मित्रांनो नमस्ते, मी Pushpraj Gapat, इंदापूर गाव माझं, वाशी तालुका, जिल्हा dharashiv. मी साधारणतः marthwada तून येतो. व्हिडिओ करण्यामागचं कारण एकच आहे की शेतकऱ्यांचे पाणी आणि त्याच्यावरचा पाण्यावरचा पडलेला मला प्रश्न. तर साधारणतः marthwada मध्ये एकतर साधारणतः 60 ते 70 सेंटीमीटर पाऊस पडतो आणि पाऊस पडून देखील शेतकऱ्यांकडे काही त्या पाण्यासाठी उपाययोजना नाहीत. म्हणजे साधारणतः आता 2025ला एवढा पाऊस पडलेला आहे तरी पण शेतकऱ्यांचे फेब्रुवारीमध्येच बोरवेल आटलेले आहेत. तर मला असं वाटतं की शेतकऱ्यांनी या गोष्टीकडे गांभीर्याने पाहिलं पाहिजे, कारण भौगोलिकदृष्ट्या एकतर marthwada हा कमी पावसाचा पर्जन्य अवर्षणग्रस्त भाग आहे तो. आणि दुसरा जर बघायला गेलं तर त्याचाच कम्पेअर केली तर कोकण किनारपट्टी जर त्या ठिकाणी बघितलं तर 450 ते 500 सेंटीमीटर त्या ठिकाणी पाऊस पडतो. तर एवढा डिफरन्स असताना पण आणि चांगल्या पद्धतीची चांगल्या क्वालिटीची जमीन ही marthwada मध्ये असून देखील शेतकरी पाण्याकडं गांभीर्यानं पाहत नाही. मग गांभीर्यानं पाहण्याचं कारण मला असं वाटतं की प्रत्येक शेतकऱ्यांना हा विचार केला पाहिजे की पाणी आपलं जर फेब्रुवारी आणि जानेवारीमध्ये जर आटत असेल तर त्याच्यावर उपाययोजना केल्या पाहिजेत. तर शेतकरी काय करतो उपाययोजना म्हणून, तर दुसरं बोरवेल पाडतो. म्हणजे एक आटलं तर दुसरं पाडायचं, दुसरं हे झालं तर आणि त्याची मजा दुसऱ्या शेतकऱ्यांना घ्यायची. म्हणजे मजा कशी घ्यायची, तर त्याचं बोर फेल गेलं तर तो म्हणजे तोट्यात गेला म्हणून त्याच्यावरती हसायचं. मग त्यानं स्वतःचं दुःख स्वतःमध्ये ठेवायचं, दुसऱ्याच कोणाचं गेलं की त्याला त्याचं म्हणजे एक आनंद लुटायचा. अशा पद्धतीनं शेतकऱ्यांनी स्वतः अशी स्पर्धा लावलेली आहे. पण कोण स्वतःहून पुढे येऊन एक म्हणत नाही की आपण खरंच पाण्यावरती प्रश्न आहेत गंभीर, तर त्याच्यावरती आपण उपाययोजना केली पाहिजे. मला असं वाटतं शेतकऱ्यांसाठी बंधारे वगैरे, कालवे वगैरे म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीनं शासन प्रयत्न करते, पण ते तितकं प्रयत्न म्हणजे मला वाटतं की कामी पडत नाहीत. त्यासाठी थोडं शेतकऱ्यांनी पण सावध होऊन स्वतः उपाययोजना केल्या पाहिजेत. सोलारचं आता शासन देत आहे, पण सोलारमधून जास्त प्रमाणात पाण्याचा उपसा होत आहे. मग त्याचं काय केलं पाहिजे उपाययोजना, तर पाण्याचं आपण पाणी अडवलं पाहिजे, जिरवलं पाहिजे. याच्यावरती म्हणजे ज्या पद्धतीनं आपण आपला मोबाईल रिचार्ज करतो त्याच पद्धतीनं आपल्याला जमीन आपली रिचार्ज केली पाहिजे. तर ती रिचार्ज कशी करायची, कारण पडणारा पाऊस आपण पूर्णपणे वाहून जातं, म्हणजे तेवढ्यापुरता आपल्याला फायदा होतो पाऊस पडला तर. पण त्याच्यानंतरनं ज्या वेळेला ॲक्च्युली गरज असते पाण्याची, म्हणजे मग फेब्रुवारीच्या नंतरनं, त्यावेळेला आपण त्या पाण्याचा आपण फायदा घेऊ शकत नाहीत. मला असं वाटतं पाणी नसल्यामुळं पडणारे प्रश्न, एकतर आपले शेतकरी मुलं जे आपली आर्थिक परिस्थिती नाही, म्हणजे शेतात जर उत्पन्न कमी निघालं तर साधारणतः त्या मुलाचं शिक्षण कमी प्रमाणात होतं. मुलींसाठी लग्नाचा खर्च असतो. म्हणजे तुटपुंज्या परिस्थितीमध्ये शेतकरी जगत असतो. मग परत आपल्याला वाटतं की शेतकऱ्यावर दया केली पाहिजे, शेतकऱ्यांच्या होणाऱ्या आत्महत्या याच्यावरती कोण विचार करतो का? तर नाही करत. फक्त आपण म्हणतो की शासनानं मदत केली पाहिजे. शासन किती दिवस मदत करणार? शासन करत राहील, पण आपण पण थोडं सावध होऊन काहीतरी सामाजिक भान ठेवून आपण यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. आपण पाण्यावरचे प्रश्न जर कमी केले तर निश्चितपणे शेतकऱ्यांसाठी चांगले दिवस येतील. तर मला असं वाटतं की आपण म्हणजे मला असं पडलेला प्रश्न आहे की आपण आपल्या शेतामध्ये जी चांगली जमीन असू द्या किंवा खराब जमीन असू द्या, म्हणजे खराब म्हणजे जे पावसाचं पाणी साचतं त्या ठिकाणी किंवा चांगल्या ठिकाणी आपण नदीसाठी ज्या ठिकाणी पाण्याचा प्रवाह वाहतो त्या ठिकाणी आपण मोठमोठे खड्डे म्हणजे 10 बाय 10चे किंवा 4 बाय 4चे खड्डे साधारणतः कुठपर्यंत खाली खांदायचे किंवा खोल घ्यायचे, तर ज्या ठिकाणापर्यंत मुरूम लागत नाही अशा ठिकाणापर्यंत आपण ते खांदत नेले पाहिजेत. म्हणजे जेसीबीनं खांदा किंवा स्वतः खांदा, पूर्ण आपली फॅमिली घेऊन खांदा, ज्याची परिस्थिती नाही, कारण हे खड्डे खांदायला काय परिस्थिती लागणार नाही आहे, कारण साधारणतः खर्च हा कमीच येतो त्यासाठी. फक्त त्या ठिकाणी जमिनी लेवलपर्यंत ज्या ठिकाणी बाबा आपण खड्डा खांदला आहे साधारणतः एक 6 ते 10 फुटापर्यंत खोल नेला आणि त्या ठिकाणी किंवा साधारणतः 3-4 फूट म्हणजे जोपर्यंत आपल्याला मुरूम लागत नाही त्या ठिकाणीपर्यंत आपण खांदत न्यावा आणि त्या ठिकाणी आपण मोठमोठे दगड साधारणतः या प्रकारचे किंवा मोठ्या प्रकारचे छोटे छोटे टाकले तरी चालतील, फक्त त्या ठिकाणी त्या खड्ड्यामध्ये आपण माती कसलीही जाऊन दिली नाही पाहिजे. आणि जमिनीपासून अर्धा ते 1 फूट वरती साधारणतः तो खड्डा वरती म्हणजे दगड भरत आणले पाहिजेत, जेणेकरून पाणी येणारं पूर्ण त्या दगडामध्ये जाईल आणि ते दगडातून खाली मुरमाला लागेल आणि ते जमीन पूर्णपणे जमिनीमध्ये मुरलं जाईल. यानं काय होईल, ह्याने दोन फायदे आहेत. दोन फायदे म्हणजे काय होईल की ज्या ठिकाणी समजा आपलं चिबडं रान आहे त्या ठिकाणी ते पाणी साचून राहणार नाही, जमीन चांगल्या प्रकारची होईल. दुसरा मुद्दा आहे जमिनीमध्ये पाणी पूर्णपणे मुरलं जाईल आणि त्याचा निरंतर हा फायदा असा आहे की तो जो फेब्रुवारीपर्यंत आपल्याला फायदा होणार होता तो आपल्याला मार्च, एप्रिल, मेपर्यंत जाईल. मला असं वाटतं ही शेतकऱ्यांना स्कीम राबवली पाहिजे, कारण ह्याचा फायदा हा लगेच्या लगे भेटतो, ताबडतोब भेटतो. फक्त शेतकऱ्यांनी एकत्र होऊन म्हणजे 10, 20, 30 काय शेतकऱ्यांचे जे गट असतील शिवारातले, आपापल्या शिवारातल्या शेतकऱ्यांनी जर तशी स्कीम राबवली तर त्याचा निश्चितपणे तिथल्या शेतकऱ्यांना, त्या शिवारातल्या शेतकऱ्यांना फायदा निश्चित होईल. कारण एकदा करून पाहावं, जर आपल्याला फायदा भेटला तर निश्चितपणे गाव लेवलला मोठी स्कीम ग्रामपंचायतनंतर राबवल, प्रत्येक राबवल, मला असं वाटतं. म्हणजे शेतकऱ्यांनी याच्यावरती कुठंतरी विचार करावा, आपली परिस्थिती सुधारण्यासाठी प्रयत्न करावे. उगाच बोर आटलं म्हणून दुसरं बोर पाडण्यात काही अर्थ नाही, कारण त्यातून आपल्याला निष्पत्ती होणार नाही. रिचार्ज पुनर्भरीकरण केलं पाहिजे पाण्याचं, तरच आपल्याला शेतकऱ्यांना फायदा असेल. तिथल्या आजूबाजूच्या बोरवेलला, आजूबाजूच्या विहिरींना 100% पाण्याचा फायदा झाला म्हणून समजा, आणि याच्यावरती विचार करा, एवढीच माझी विनंती. नमस्ते.
मी स्वतः तुम्हाला सांगतो की मी आता माझ्या गावच्या पूर्ण म्हणजे माझ्या जवळचे जे मित्र आहेत आणि जे माझ्या शिवारातले शेतकरी आहेत त्यांच्याशी मिटिंग घेऊन ती मी स्कीम राबवणार आहे आणि ती निश्चितपणे मी काही दिवसामध्ये ती पण स्कीम राबवलेली मी निश्चितपणे अपलोड आपल्या चॅनलवरती करेल. तुम्ही निश्चितपणे पाहावा आणि त्याचा किती फायदा होईल ते पण मी नंतर तुम्हाला दाखवेल. म्हणजे मला असं वाटतं प्रत्येक marthwada समजा किंवा महाराष्ट्र समजा, महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्यांनी ह्या गोष्टीचा विचार करून पाणी प्रश्नावरती गंभीरपणे विचार करून त्याच्यावरती उपाययोजना करावी, एवढी माझी अपेक्षा आहे. जेणेकरून आपला शेतकरी सुजलाम सुफलाम होईल, त्याची आर्थिक परिस्थिती सुधारेल, मुलाला बाहेर सिटीमध्ये जाण्याची गरज लागणार नाही. तो आपल्या शेतामध्ये जरी चांगलं उत्पन्न कमवू शकला तरी तो मला असं वाटतं की बाहेर जायची गरज नाही, कुणावरती डिपेंड राहायची गरज नाही ना. तो स्वतःची स्वतः कमवावं लागला तर त्याला कुणाला पैसे मागायची गरज नाही, कारण आर्थिक परिस्थिती एवढी ढासळलेली आहे शेतकऱ्यांची. आठवड्याला टक्क्याने पैसे घेतात शेतकरी सध्या, एवढी वाईट परिस्थिती शेतकऱ्यांची आहे. तर शेतकऱ्यांना मला वाटतं की कमीत कमी 2-3 हजार रुपये काय जे खर्च येईल म्हणजे तेवढा मिनिमम खर्च येतो तो तेवढा खर्च करावा. कारण एखाद्या धाब्यावरती जरी आपण एकदा दोघं तिघं जर मित्र मित्र जेवायला गेलो तर तेवढा खर्च आपला जेवणावरती जातो. तेवढं एक वेळेचं जेवण शेतकऱ्यांनी बाहेर जाण्याचं टाळावं व ते आपलं जेवणच समजून आपल्या शेतामध्ये ते काम राबवावं, मला एवढी अपेक्षा आहे. यातून भरमसाठपणे शेतकऱ्यांना फायदा होणार आहे, त्याच्या शेतीमध्ये फायदा होणार आहे. एवढं बोलून माझं 2 मिनटं संपवतो. नमस्ते.